गावाकडून काहीतरी ताजं मातीच्या सुगंधासोबत आलं की घरात एक वेगळीच चव पसरते. नुकतंच माझ्या सासूबाईंनी गावाहून ओल्या उडदाच्या शेंगा पाठवल्या. तर हे आहेत उडदाच्या शेंगा, कोवळ्या आणि ताज्या. तर आज आपण बनवणार आहोत खानदेशातील पारंपरिक चवदार उडदाच्या दाण्याची चटणी. घरगुती, पौष्टिक आणि चवीलाही भरपूर असते ही चटणी. तर बघूया ही आजची रेसिपी. तर सर्वप्रथम आपण ह्या शेंगांमधून दा काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या शेंगांमधून दाणे काढून घेतल्यानंतर ते हलकेसे कोरडे भाजून घ्यायचे. किंचित तेल टाकून ते दाणे परतवून घ्यायचे तव्यावरती. आता आपण चटणी बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर लागेल. मी इथे थोडीच कोथिंबीर घेतली आहे, तुम्ही जरा चांगल्या प्रमाणात वापरू शकतात, त्यामुळे चटणीला कलर खूप छान येतो. हिरव्या मिरच्या या तव्यावरती भाजून घ्यायच्या. त्यानंतर भाजलेले दाणे, लसूण, मिरची आणि मीठ घालून वाटून घ्यायचं. गरजेनुसार थोडं पाणी त्यात ॲड करायचं. तर अशा प्रकारे ही चटणी आपण वाटून घेतली. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून आपण फोडणी देऊन घेऊया. तेलामध्ये जिरं, कढीपत्ता, तुम्ही मोहरी पण टाकू शकतात. त्यानंतर मिक्सरमध्ये जे आपण वाटून घेतलेलं होतं ते त्यात सोडायचं आणि छानपैकी अशी खमंग फोडणी द्यायची. ही उडदाची डाळ फक्त चवीलाच नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे.
अशा प्रकारे ते वाटलेलं मिश्रण तेलात सोडून छानपैकी परतवून घ्यायचं. गरजेनुसार तुम्ही पुन्हा थोडं पाणी ॲड करू शकता. बघा, तयार झाली आहे ही ओल्या उडदाच्या दाण्याची चटणी. या उडीद दाण्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असते, त्यामुळे जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी तर हे एक्सलंट सोर्स आहे. It's nutritious, easy to cook and perfect for a balanced diet. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली का? ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा. And don't forget to like, share and subscribe. Thank you.